मित्रांनो, जर तुमचं बी एस सी आणि जी एन एम झाला असेल, तसेच तुम्ही अठरा ते अडतीस या वयोगटातील असाल, तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी असून राष्ट्रीय आरोग्य अभियान बीडमध्ये भरती प्रक्रिया आयोजित केली जात असून यामध्ये ट्युटर आणि स्टाफ नर्स या पदाची पदभरती केली जात आहे. सदर प्रक्रियेसाठी तुम्ही ऑफलाईन अर्ज करायचे असून बावीस जुलै दोन हजार पंचवीसपासून अर्ज स्वीकारण्यात येत असून एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही त्याची अंतिम तारीख आहे. या अर्ज सादर करण्याचा पत्ता आवक जावक विभाग, जिल्हा रुग्णालय, बीड असून तुम्ही या पदावर पात्र असाल तर लवकरात लवकर ॲप्लिकेशन करावे. यांची authorise website Beed dot G O V dot in ही असून अधिक माहिती तुम्ही या वेबसाईटवरून पात्र करू शकता. यासाठी तुम्हाला ट्युटर या पदासाठी पंचवीस हजार रुपये प्रति महिना, स्टाफ नर्स पदासाठी वीस हजार रुपये प्रति महिना तुम्हाला वेतन किंवा मानधन दिले जाऊ शकते. यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन फीस आहे रिझर्व्ह कॅटेगरीसाठी दोनशे पन्नास रुपये तर ओपन कॅटेगरीसाठी पाचशे रुपये. मित्रांनो, जर तुम्ही पात्र असाल तर या पदासाठी लवकरात लवकर ॲप्लिकेशन करावं व आपल्या गव्हर्नमेंट जॉब शुअर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून गरजूपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.